ठाण्याच्या राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं वर्तमान चित्र दाखवणाऱ्या ठाणे वर्तमानमध्ये मी नितीन बोरसे आपलं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो. सादर करीत आहोत आजच्या ठळक बातम्या. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये 1,40,000पेक्षा जास्त मतदारांची दुबार नोंदणी झाली असल्याचा आरोप खासदार राजन विचारे यांनी केला आहे. 145, 146, 147, 148, 150 आणि 151 विधानसभा मतदार यादीतील दुबार नावांची आकडेवारी आणि दुबार मतदारांनी 2 ते 3 वेळा केलेल्या मतदाराचे पुरावेसहित नावच यावेळेस त्यांनी जिल्हाधिकाऱ्यांना सादर केली. बोगस मतदानाला प्रोत्साहन देऊ नका, दोषींवर तात्काळ कारवाई करा, अशी मागणी देखील यावेळेस खासदार राजन विचारे यांनी केली. यावेळेस त्यांच्या समवेत उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे ठाणे अध्यक्ष श्री केदार दिघे, माजी उपमहापौर श्री नरेश मणेरा हे देखील उपस्थित होते. अशाच पद्धतीची जर कारवाई विधानसभेला देखील सुरू राहिली तर रस्त्यावर उतरू, असा इशारा खासदार राजन विचारे यांनी दिला आहे.
मशीन ज्या होत्या ह्या 12 तास चालून सुद्धा त्या ठिकाणी 99% त्या मशीन्स बॅटरी त्याची दाखवत होते. 12 तास एखादा मशीन चालल्यानंतर, आणि यांच्या 17C मध्येच नोंद केलेली आहे. 17Cचा जो फॉर्म आहे त्याच्यामध्ये त्या ठिकाणी 99% त्या ठिकाणी दाखवते. त्यानंतर काही ठिकाणी ह्या मशीन्स 5 वाजून 29 मिनिटांनी बंद केल्या. या 17Cच्या रेकॉर्डच्यामुळे आम्हाला या सर्व गोष्टी समजत आहेत, त्यांचाच रेकॉर्ड. आणि अशा पद्धतीने त्या ठिकाणी दुबार नावाच्या नावाखाली त्या ठिकाणी ही बोगस 1,66,910 एवढं मतदान त्या ठिकाणी लोकसभेला त्या ठिकाणी केलं होतं.
वक्फ दुरुस्ती विधेयक 2024च्या छाननीसाठी नेमण्यात आलेल्या संयुक्त संसदीय समितीच्या सदस्यपदी ठाणे लोकसभेचे खासदार नरेश म्हस्के यांची नियुक्ती अल्पसंख्याक खात्याचे मंत्री किरेन रिजिजू यांनी केली आहे. वक्फ दुरुस्ती विधेयक गुरुवारी लोकसभेत मांडण्यात आलं. यावेळी हे विधेयक संयुक्त संसदीय समितीकडे पाठवण्याचा निर्णय घेण्यात आला. या विधेयकावर प्रथम समितीमध्ये चर्चा होणार आहे. अल्पसंख्याक खात्याचे केंद्रीय मंत्री किरेन रिजिजू यांनी देशातील विविध राज्यातील 21 खासदारांची या सदस्य संयुक्त संसदीय समितीसाठी नियुक्ती केली आहे. त्यामध्ये ठाण्याचे खासदार नरेश म्हस्के यांची नियुक्ती करण्यात आली आहे. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत ठाणे महानगरपालिकेने देखील 6 महिन्यांकरता इंटर्नशिप देण्याचा निर्णय घेतला आहे. त्यानुसार महानगरपालिकेच्या आस्थापनेवर असलेल्या 543 पदांपैकी 131 जणांना इंटर्नशिपची संधी दिली जाणार आहे. त्यानुसार पहिल्या दिवशी महानगरपालिकेने 15 युवकांना या कामाचं नियुक्तीपत्र दिल्याची माहिती समोर आली आहे. मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांनी युवा कार्य प्रशिक्षण योजनेची घोषणा केली होती. या घोषणेनंतर महानगरपालिकेने पावलं उचलत 3 IIT पदविका, पदवी आणि पदव्युत्तर शैक्षणिक पात्रता धारण केलेल्या रोजगार इच्छुक उमेदवारांना यात संधी दिली आहे. त्यानुसार आता महानगरपालिकेच्या आस्थापनेवर असलेल्या 543 पदांपैकी 131 जणांनी महानगरपालिकेकडे इंटर्नशिपसाठी अर्ज केला होता.
CP Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in 10th standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, CP Goenka is the intelligent choice.
महाराष्ट्रातील भगिनींना आधार देणारी राज्य शासनाची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या योजनेअंतर्गत अल्प उत्पन्न गटातील 21 ते 65 वयोगटाच्या भगिनींना मिळणार दरमहा 1500 रुपयाची मदत. अर्ज करण्यासाठी 31 ऑगस्ट 2024 पर्यंत मुदतवाढ. कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न 2.5 लाख रुपयांपेक्षा कमी असलेल्या महिला पात्र. कुटुंबाकडे पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड असल्यास उत्पन्नाचा दाखला आवश्यक नाही. पांढरं रेशन कार्ड असेल किंवा रेशन कार्ड नसेल तर कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा कमी असल्याचा दाखला आवश्यक. योजनेसाठीचा ऑनलाईन अर्ज नारी शक्ती दूत ॲपवरून किंवा पोर्टलवर भरता येईल. ज्या भगिनींना ऑनलाईन अर्ज भरता येत नसेल त्यांच्यासाठी अंगणवाडी, ग्रामपंचायत, वॉर्ड ऑफिस, सेतू सुविधा केंद्रामध्ये किंवा आशाताई बचत गटाच्या CRP यांची मदत उपलब्ध. आता आपल्याला अभिमानानं म्हणता येईल, सुखी आणि सुरक्षित आहे माझी लाडकी बहीण.
जागतिक आदिवासी दिनानिमित्त ठाणे शहरातील येऊर येथील आदिवासी पाड्यांवर जाऊन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आदिवासींशी संवाद साधला. आदिवासी समाजाचं आराध्य दैवत वीर बिरसा मुंडा, राघोजी भांगरे, एकलव्य यांच्या प्रतिमेस मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांनी अभिवादन देखील केलं. यावेळेस मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांचं आदिवासी भगिनींनी स्वागत केलं आणि त्यांना राख्या बांधल्या. तसंच मुख्यमंत्र्यांसमोर पारंपरिक आदिवासी नृत्य देखील यावेळेस सादर केलं. ठाण्यामध्ये बॅनर वॉरला पुन्हा एकदा सुरुवात झाली असून पक्ष कोणी विकला, खुर्चीसाठी पक्ष आणि विचारधारा आघाडीकडे गहाण ठेवणाऱ्यांनी तत्वाच्या गोष्टी करू नये, शिवसैनिक विचारधारेशी बांधील आहे, तो तुमचा नोकर नाही, अशा आशयाचे बॅनर शिंदे गटाचे परिवहन समिती सदस्य श्री राजेश मोरे यांनी ठाण्यातील 3 पेट्रोल पंप परिसरात लावला आहे. तर हरिनिवास सर्कल येथे उद्धव ठाकरेंचे दिल्लीत सोनिया गांधी आणि शरद पवार यांच्या चरणी लोटांगण घालतानाचं व्यंगचित्राचं बॅनर लावण्यात आलं आहे. श्रावणी शनिवारचा सण आज ठाणे शहरात उत्साहाने साजरा करण्यात आला. शहरातील विविध ठिकाणच्या शनी हनुमान मंदिरात भाविकांनी शनी हनुमानाचं दर्शन घेण्यासाठी लांबच लांब रांगा लावल्याचं चित्र बघायला मिळालं. जेल तलावाजवळ असलेल्या प्राचीन किल्ला मारुती मंदिरातही पहाटेपासून भाविक आणि भक्तांनी मोठ्या प्रमाणामध्ये दर्शनासाठी रांगा लावल्या. मंदिरामध्ये फुलांची वाडी भरण्यात आली होती. संपूर्ण मंदिर आकर्षक फुलांनी सजवण्यात आलं होतं. तर मंडळी, या होत्या आजच्या ठळक बातम्या. ठाणे वर्तमानमधून आम्ही ठाण्याच्या राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं वर्तमान चित्र दाखवण्याचा प्रयत्न करतोय. अर्थातच आपल्या सहकार्याची गरज आहे, तेव्हा आपल्या सूचना आणि समस्या आम्हाला जरूर कळवा. आमचा पत्ता Thane Vartaman, Dadoji Konde stadium, shop number 16, Khatan road, Thane पश्चिम. दूरध्वनी क्रमांक 9820939420. तर मग पुन्हा भेटू उद्या याच वेळी याच ठिकाणी ठाणे वर्तमानमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.